विद्यार्थी मित्रांनो बघा, आपण एक आज नवा घटक शिकणार आहे, बुद्धिमत्ता चाचणी कूट प्रश्नामधील दिशा. दिशा हा घटक कूट प्रश्नामध्ये खूप महत्त्वाचा आहे. याच्यावर तुम्हाला एक दोन प्रश्न विचारले जातात, तर अतिशय चांगल्या प्रकारे याचा आपण अभ्यास करूया. तर कसा बघा, या दिशा शिकण्या अगोदर तुम्हाला काही बेसिक गोष्टी माहीत पाहिजे, तुम्हाला बेसिक या गोष्टी आल्या पाहिजे, तरच तुम्हाला ह्या घटकातील प्रश्न सुटतील. एवढे काय अवघड प्रश्न असतात असं नाही, फक्त तुम्हाला ही जी दिशाचक्र आहे हे दिशाचक्र तुम्हाला व्यवस्थित समजलं पाहिजे आणि त्या प्रश्नातली जी वाक्यरचना आहे ती जर व्यवस्थित समजली की तुम्हाला दिशावरचा एकही प्रश्न अवघड जाणार नाही. त्याची तयारी आपण या ठिकाणी करून घेणारच आहोत. तर बघा, या ठिकाणी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर पहिल्यांदा काय करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा आणि बाजूला त्याच्या बेल आयकॉन असतं त्या बेल आयकॉनला दाबा. तर या ठिकाणी काय होणार आहे, तुम्हाला दिशा शिकायची. दिशा शिकताना तुम्हाला आधी मुख्य दिशा माहीत पाहिजे. जशा मुख्य दिशा बघा, चार मुख्य दिशा आहेत आपल्या, बरोबर, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. ह्या मुख्य दिशा आधी तुम्हाला माहीत पाहिजे. या दिशा चक्रामध्ये आहेत त्या दिशा, ते आपण अभ्यासणारच आहे. उपदिशा ज्या चार मुख्य दिशा आहेत तशाच चार उपदिशा सुद्धा आहेत. समोरासमोरील दिशा, आता समोरासमोरील दिशा म्हणजे पूर्वच्या समोर पश्चिम आहे, दक्षिणच्या समोर उत्तर आहे. जसं उपदिशाचं पण असतं, नैऋत्याच्या समोर ईशान्य आहे, वायव्याच्या समोर आग्नेय आहे. या दिशा चक्रावरून तुम्हाला समोरच्या दिशा चक्रावरून समजतं तुम्हाला. मग दिशाचक्र तुम्हाला पाठ हवं, दिशाचक्र काय तुम्हाला पाठ हवं. दिशाचक्र पाठ करायचं काय एवढं अवघड आहे का? नाही. याचं एक टेक्निक सुद्धा आहे याची पाठ करायची, की कसं वाक्य एक तयार होतं बघा. उत्तरेचा लिंबू पुन्हा आणूया, दत्ताचा नैवेद्य परत वाटूया. घड्याळासारखं तुम्हाला फिरायचंय, फक्त काय करायचं, घड्याळासारखं फिरायचं. घड्याळाचे काटे कसे फिरतात त्याप्रमाणे तुम्हाला दिशाचक्र बनवायचंय. पेपरमध्ये लक्षात ठेवा, असे प्रश्न येऊ अगर न येऊ, दिशाचक्र काढून ठेवायचं, म्हणजे आला प्रश्न तर लगेच तुम्हाला काय होईल, त्याच्यावर उत्तर काढता येईल. त्यानंतर पुढे बघा, उगवती दिशा म्हणजे सूर्योदय जो होतो ती दिशा कोणती, सगळ्यांना माहीतच असेल, पूर्व दिशा आहे, मावळती दिशा माहीत आहे, बरोबर. त्यानंतर एखाद्या दिशेकडे तोंड करून उभे राहिल्यास उजव्या हाताची डाव्या हाताची दिशा सांगता आली पाहिजे तुम्हाला. आता हे तुम्हाला कसं काढावं लागेल, आता समजा तुम्ही उत्तर दिशेकडे तोंड करून उभे राहिलात तर तुमच्या उजव्या हाताची दिशा कोणती, डाव्या हाताची दिशा काढायची. हे तुम्हाला दिशा चक्रावरून काढता येतं, इझी आहे, एका मिनिटात काढता येतं. कसं काढायचं तर लक्षात ठेवायचं कधी पण उजव्या हाताचं म्हणजे घड्याळाची दिशा लक्षात ठेवायची. काय लक्षात ठेवायचं, उजवा हात म्हणजे तुम्हाला घड्याळ फिरतं ती दिशा, डावा हात त्याच्या विरुद्ध असतो. उजवा लक्षात ठेवला की डावा आपोआप समजतो तुम्हाला, बरोबर. तर उजवा आता उत्तरेकडे तुम्ही तोंड करून उभा आहे, उजव्या हाताची म्हणजे घड्याळाच्या या दिशेची. आणि एक लक्षात ठेवा, आपला हात हा नेहमी काटकोनामध्ये असतो, म्हणजे उत्तर दिशा तो तुम्हाला म्हणजे उत्तर दिशा असेल तर काटकोनात तुमची मुख्य दिशाच येणार, म्हणजे या ठिकाणी उत्तर असेल तर पूर्वच येणार. काटकोनात 90 अंशाच्या कोनामध्ये मुख्य दिशाच येते. 45 अंशाचं विचारलं असेल तुम्हाला तर ती तुमची कोणती येणार, उपदिशा येणार. परंतु तुम्ही उभारल्यानंतर तुम्ही काटकोनातच तुमचा काय होतं, असं जर तुम्ही उभारला तर तुमचा हात कसा होणार आहे, काटकोनामध्येच होणार आहे. म्हणजे या ठिकाणी उत्तर दिशा असेल तर तुम्हाला पूर्व दिशेला तुमच्या उजवी बाजू येणार आणि तुमची डावी बाजू कुठे येणार, पश्चिम दिशा. आता उत्तर दिलं असेल त्यांनी आग्नेय दिलं असेल, बघा आता आग्नेय दिलं असेल, उजव्या हाताचा विचार असेल तुम्हाला तर घड्याळाप्रमाणे तुम्ही 45 अंश 90 अंशामध्ये जायचं तुम्हाला. आग्नेयाचा 90 अंश कुठे येणार, नैऋत्येला येणार. म्हणजे तुमचा नैऋत्येला कुठला हात येणार, उजवा हात येणार आणि डावा हात तुमचा कुठं जाणार, ईशान्येला. म्हणजे उजवा हात तुमचा घड्याळाप्रमाणे काय करायचा, फिरवायचा, डावा हात त्याच्या विरुद्ध येणार तुमचा, बरोबर. आता हे लक्षात आलं असेल तुमच्या, हे लक्षात आलं असेल तर तुमचे भरपूर प्रश्न तुमचे काय होणार, सुटणार. त्यानंतर पुढे बघा, नकाशात दाखवल्याप्रमाणे दिशा विचारात घ्याव्यात. कधी पण लक्षात ठेवा, दिशाचक्र दिलं नसेल का पेपरमध्ये, दिशाचक्र नसेल दिलं तर तुम्हाला असं दिशाचक्र तुम्हाला काय करावं लागेल, तयार करावं लागेल आणि अशा दिशाचक्रावरून तुम्हाला काय करावं लागेल, प्रश्न सोडवावे लागतात. नकाशामध्ये अशाच प्रकारचे दिशाचक्र असतं. त्यानंतर पुढे बघा, घड्याळाचे काटे उजवीकडून त्याचप्रमाणे दिशाचक्र असते. मग अशी मी बोललो तुम्हाला की घड्याळाचे काटे कसे फिरतात असे, तसा तुमचा हा उजवा हात फिरतो. जसे घड्याळाचे काटे फिरतात तसा हा तुमचा उजवा हात काय होणार, फिरणार. त्याच्या विरुद्ध काय होणार, डावा हात फिरणार. उजवा हात समजला की विरुद्ध डावाच हात असतो, हे लक्षात येतं तुमच्या, बरोबर. त्यानंतर डावीकडे उजवीकडे किती वेळा वळला दिशा चक्रावर ठरवावे. आता उदाहरणार्थ बघा, प्रश्न कसे असतात की तुमचा समजा तुमचं तोंड इकडे आहे, पूर्व दिशेला आहे, पूर्वेकडे तोंड असताना तुम्ही काटकोनात तीनदा वळलात डावीकडे, कुठं डावीकडे काटकोनात तीनदा वळलात. आता डावीकडे वळला तर याचा अर्थ काय, घड्याळाच्या तुम्ही काय झाला, विरुद्ध वळला. मग तीनदा वळला तर इथून तुम्ही इथे एकदा येणार, इथून तुम्ही दुसऱ्यांदा इथे येणार आणि तिसऱ्यांदा काय होणार, तुम्ही इथे येणार. म्हणजे तुमची दिशा कोणती येणार, दक्षिण. जर हीच दिशा तुम्हाला उपदिशा जर विचारली असेल, उपदिशा सुद्धा विचारतात, कारण तुम्हाला ते प्रश्न खोलात खोलात विचारत असतात. उपदिशाचं जर विचारलं आणि डावी जर विचारलं तर डावी म्हणजे उलट जायचं, काय करायचं उलट. नैऋत्य असेल तर आग्नेय जायचं, आग्नेयकडून ईशान्य जायचं, ईशान्येकडून वायव्याला जायचं. आलं तुमचं उत्तर. उजवीकडून विचारलं तर घड्याळाच्या काट्याप्रमाणे तुम्ही काय करायचं, फिरायचं. ह्याच्यावर सर्व आहे तुमचं, ह्याच्यावर काय आहे तुमचं सर्व गणित आहे. बाकी एवढं जर तुम्ही लक्षात ठेवलं, बाकी शीर्षासन केलं, शीर्षासन केल्यानंतर तुमचं तोंड विरुद्ध दिशेला होतं, हे लक्षात ठेवा. पूर्व दिशेला शीर्षासन केलं तुमचं तोंड पश्चिमेला येतं, म्हणजे पश्चिम दिशेवरून तुम्हाला काय करावं लागेल, प्रश्न सोडवावे लागतील. उगवत्या किंवा ध्रुव ताऱ्याचा एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो, तो उत्तरेकडे असतो, हे असे क्वचित प्रश्न विचारले जाऊ शकतात. पण दिशाचक्रावरून तुम्हाला बाकीचे सगळे आणि ह्या माहितीवरून तुम्हाला बाकीचे दिशावरचे सगळे प्रश्न तुम्हाला सुटतील. आणि ह्याच्यावरच्या जास्तीत जास्त उदाहरणाचा सराव आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करूया. Okay, thank you. Video आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.